नमस्कार, आज आपण आलो आहोत अ, पाटपन्हाळे इथे अ, एका सुपारी आणि नारळ बागायतदार शेतकऱ्यांच्या इथे. त्यांना सुपारीवरती फार फार गळती होती, बुरशीचं प्रमाण होतं. तर त्याच्यासाठी आपण त्यांना अ, काही औषधं दिली होती वापरायला. त्या औषधांचा रिझल्ट त्यांना कसा आला हे आपण त्यांना विचारूया. का नमस्कार,
नमस्कार, माझं नाव गणेश विश्राम खैर, मुक्काम पोस्ट पान पाटपन्हाळे, कोंडवाडी.
तुमचं नाव? अ, पुढे तुम्ही म्हणजे तुम्हाला जी औषधं वापरायला दिली होती बुरशीवरती, त्याचा साधारण रिझल्ट तुम्हाला कसा आला आहे आणि त्याच्या किती फवारण्या केल्यात तुम्ही?
हं. अं, आता यंदा तर मी तुमच्याकडनं औषध घेतलं होतं म्हणा, पण प मागच्या वर्षी मी दोन वर्ष मोरचूद आणि याची अं, फवारणी केली चुनाची, पण तरीसुद्धा सुपारी माझी गळत होती. पण यंदा सुरेश पालकर यांनी मला सांगितलं की तुम्ही हे एक अ, मी औषध देतो ते फवारून बघा अ, बुरशीचं. आणि त्यामुळे मग त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी त्याच्या पहिली एक फवारणी केली, त्यात मला थोडासा रिझल्ट बरा भेटला. आणि नंतर परत एकदा मी मला रिझल्ट चांगला वाटला म्हणून परत त्यांच्याकडनं एकदा औषध घेऊन दुसरे पण फवारणी केली. रिझल्ट छान आहे आणि औषध चांगली आहेत. एवढंच की दरवर्षी मी जास्त गळ होते माझी, पण यंदा तशी गळ मला वाटतच नाही आहे. आहे एक दोन सुपारी म्हणजे थोडं क्वचित पण आहे, पण अं, तसं दरवर्षासारखं माझं गळत प्रमाण कमी आहे.
ओके, तुम्हाला तुम्हाला जी सुपारी गळते, काही ठिकाणी अजून गळ चालू आहे, त्याचा रिझल्ट तुम्हाला भेटेल, परंतु तुम्हाला कसं आहे, अ, प्रत्येक रेग्युलर एक दोन ते तीन वर्ष तरी तुम्ही त्याची फवारणी केलीत तर त्याच्यावरती तुम्हाला हमखास रिझल्ट भेटेल.
हं. गळ झालं. रेग्युलर. हो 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 कारण का ते यंदाच एकच वर्ष वापरल्यामुळं मला तसं वाटतंय, पण अं, मग मी दरवर्षी वापरण्याचा प्रयत्न करेन त्यासाठी.
ओके, याच्याबरोबरच तुम्हाला उत्पादन वाढीसाठी पण आपल्याकडे औषधं आहेत. अ, सुपारी, आंबा, नारळ, काजू यासाठी सुद्धा आहेत.
हो
ती जर तुम्ही सुपारीला वापरलीत तर त्याच्यावरती तुम्हाला काही रिझल्ट चांगले दिसून येतील, उत्पादन वाढेल, अ, फळाची साईज आणि क्वालिटीमध्ये बदल होईल. तर तेही तुम्ही वापरून बघा.
हो, छानच आहे ना उलटं ते आम्हाला.
ओके.
Okay okay.